गुरु असण्याचे काय फायदे आहेत? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला पाहिजे ना? प्रश्न का विचारताय तुम्ही? उत्तर पाहिजे. उत्तर सांगणारे गुरुच बनून जातात. आता आपण आजारी आहोत तर आपल्याला औषधं पाहिजेत. जो पण औषधे देतो तो डॉक्टर होतो. आपण विचारू डॉक्टरला त्याचा काय फायदा आहे? बंधू, जो औषधी देतो तो डॉक्टर, जो ज्ञान देतो तो गुरु, जे प्रेम देतात ते गुरु. आणि जीवनातला एक नवी दृष्टी दिली तर तो गुरुच झाला. काय फायदे आहेत? फायदाच फायदा आहे गुरु राहण्याचा. गुरु मिळाल्याने आपल्याला सर्व चुका माफ होतात, आपले मार्ग ठीक होतात, दुःखाचा भार संपून जातो, जे पाहिजे ते घडते, सर्व इच्छा पूर्ण होऊन जातील, सर्व दुःख त्रास मिटेल, बोझी जीवन जे वाटत होतं ते हलकं होईल, जीवनात सर्व समाधान मिळेल आणि एक आनंदाची लहर उठेल जीवनात. अज्ञान बाजूला होईल, ज्ञानाचा उदय होईल. मुक्ती मिळेपर्यंत थांबायचं नाहीये, तिचा हाच मार्ग आहे. आणि गुरुशिवाय कुठे मुक्ती आहे? गती कुठे आहे? ग्रोथ कुठे आहे? अजिबात नाहीये. जर गुरुवर संशय असेल तर काय करायला हवे? संशयातून उभारून येणारा जो विश्वास आहे तोच खरा विश्वास आहे. संशयाच्या हजार संधी आल्या तरी सुद्धा काही मजबूत राहिले तेव्हा समजा की तुमचा विश्वास आता मजबूत आहे. तुम्ही संशय करण्यासाठी चेष्टा करून बघा. सर्व संशयापासून घाबरायचं नाही, पूर्ण संशय. पण आपल्या हृदयात सुद्धा एक असं तुमचं हृदय तुमच्या मनासोबत वाद करून जिंकेल, तेव्हा तुम्ही संशय पार करणार. अशा प्रकारचे संशय येणे तर स्वतःवर, गुरुवर आणि ईश्वरावर संशय येणं खूप साधारण गोष्ट आहे. आणि गुरुचं कामच आहे थोडा संशय अजूनही टाकायचा, म्हणजे उकळेल व्यवस्थित, शिजेल व्यवस्थित. संशय तुम्हाला शिजवत, म्हणून थोडं शिजवल्यानंतर उतरून जायला पाहिजे. तुम्ही त्यातून जर संशय आत्म्यास घुसला तर तो विनाश आहे. संशय आत्मा विनश्यती. पण थोडंफार संशय आला तर संशयातून निखराल, तुम्ही मजबूत राहाल. हे असे होत असतं. प्रकृतीमध्ये सुद्धा अशी ग्रहगती चालते. तर 12 वर्षांमध्ये एकदा असं एक चक्र येतं जिथे तुम्हाला स्वतःवर, आपल्या गुरूंवर, आपल्या साधनेवर, ईश्वरावर आणि सर्वांवर संशय येतो. तो एक वर्ष असा असतो जेव्हा गुरु आपल्या स्थानापेक्षा नीच राशीमध्ये प्रवेश करतो. गुरुग्रहाची शक्ती खूप कमी असते. तेव्हा लोकांच्या डोक्यात असे संशय आणि शरीरामध्ये आजार असतात. पण जे जाणकार असतात ते समजतात की ही गुरूंच्या सोबत राहता किंवा गुरु आपल्या जीवनात असताना कोणत्या चुकांपासून वाचण्यासाठी साधकाचे विशेष रूपाने ध्यान द्यायला हवे? बरोबर आहे. जीवनच एक अध्याय आहे आणि प्रत्येक वळणावर जीवन काही ना काही आपल्याला स्वतःला शिकवण देते. पहिली ही गोष्ट आहे. गुरूंच्या अवतीभोवती असणाऱ्या लोकांना बघून आपली धारणा नका बनवू. तुम्ही काय करता? गुरूंच्या आसपास खूप चांगले लोक असतील, खूप कठोर लोक असतील, मोठ्या प्रसन्नतेने ज्ञानात बुडालेले लोक असतील आणि नाना प्रकारचे लोक असतील. मी नेहमी म्हणतो, आश्रम म्हणजे काही शेळ्या मेंढऱ्यांची जागा नाही, हे झू आहे. इथे सर्व प्रकारचे लोक असतील आणि ह्यात लोकांसोबत कुणासोबत जुळतं, कुणासोबत द्वेष बनतो, कुणासोबत तुम्ही इतकं अट्रॅक्ट होता की आकर्षित होऊन त्याच्या मोहात फसू शकता किंवा कुणासोबत द्वेषमध्ये येऊन आपल्या मनाला खराब करू शकता. ह्या दोन्ही गोष्टींची संभावना आहे. यातून वाचायला पाहिजे. सर्व प्रकारची रिद्धी सिद्धी, वेगवेगळे चमत्कार असतात, तर त्या गोष्टींमध्ये तुम्ही अडकू नका. हे सगळं तर होत राहतं, चमत्काराची काहीच कमी नाही, पण आपल्या मनाला ज्ञानाकडे आणि सेवाभावेत ठेवा. ही सेवेची मनोवृत्ती. आणि आपण काय करायचे हा विचार करायला पाहिजे. अरे आम्ही 10 वर्षापासून शिष्य आहोत, आमचा अधिकार आहे, अशा प्रकारचा अधिकार मागायचे शिष्य नसतात. अधिकार देणारे शिष्य असतात. आमचा कुणावरच अधिकार नाही, परंतु तुमचा आमच्यावर अधिकार आहे, असं जे बोलतात ते शिष्य होय. शिष्य काय बोलणार? आमचा तुमच्यावर अधिकार नाही आहे किंवा कुणावरच नाही आहे, पण तुमचा आमच्यावर पूर्ण अधिकार आहे. हे बोलणे शिष्याचं लक्षण आहे. भक्ताचे लक्षण सुद्धा हेच आहे. भक्त म्हणतात, देवा तुमचा अधिकार आहे माझ्यावर, आमचा तुमच्यावर अधिकार नाही. तेव्हा तक्रारी येते का? अधिकार जेव्हा तुम्हाला पाहिजे असतो तेव्हा तक्रारी येतात. माझा अधिकार आहे तर तक्रारी आहे. तक्रारीवाल्या मनाला ब्रह्म पण नाही वाचवू शकत, कारण त्या मनात तक्रार बसून जाते, तर ते प्रत्येक गोष्टीत तक्रार शोधून काढणारच. म्हणून कठीण ट्रेनिंग होत होती गुरुकुलमध्ये. गुरूंच्या जवळ काही ते आपल्या अधिकार सोडतील. आणि मजेशीर गोष्ट ही आहे, जेव्हा अधिकार सोडतो तेव्हा आपल्या छोट्या मनाचा अधिकार सोडतो, तेव्हा ते सम्राट बनतो. पूर्ण अधिकार मिळतो. जो अधिकार मागतो त्याला नाही मिळत, जो सोडतो त्याला मिळतो अधिकार.
हा खरा अधिकार असतो. जर तुम्ही असे असाल तर सिद्ध जे तुम्हाला पाहिजे ते मागण्याचा अधिकार मिळून जातो. हेच तर आहे ना अधिकारचा अर्थ काय? तुमची इच्छा व्हायच्या आधीच काम सिद्ध होऊन जाते. अधिकार घेऊन काय करणार? अधिकार सोडण्याने अधिकार मिळतो. अधिकार डिमांड कराल, मागाल तर ते गडबड होते. गुरूंचं जे अंतर्मन आहे ते सगळ्या गोष्टी जाण, त्यांना जेव्हा वाटेल तेव्हा ती गोष्ट बाहेर येईल. असे एका वकिलाच्या लायब्ररीमध्ये सगळी पुस्तके असतात आणि सगळे लॉ एवढे मोठे मोठे पुस्तके, पूर्ण लायब्ररी भरलेली असते. सगळ्या गोष्टी त्याच्या डोक्यात तर नाही राहत ना, त्यावर लक्ष थोडी ना असेल. पण जेव्हा कुठली केसची गोष्ट बघायची असेल, त्यांना माहिती आहे या पुस्तकात आहे, तेव्हा त्यांना त्यांच्या हातात भेटतं. असंच सगळं ज्ञान आपल्या चेतनेमध्ये आहे, निहित आहे. आणि जेव्हा त्यांच्याकडून काम घ्यायचं असेल ते घेतो, घेऊ शकतो आपण. समजू शकता ना? प्रत्येक वेळी घ्यायचं असेल असं गरजेचं नाही आहे. अच्छा, असंच तुमचं मन करत असेल सांगायचं तर सांगून टाका, बोलायचं असेल तर बोल, लिहायचं असेल तर लिहा, तुमच्या मनावर आहे. बाकी तर सगळ्या गोष्टी माहिती आहेत, त्यात काय? गुरूंचे वास्तविक रूप काय? गुरूंचे तीन रूप आहेत. एक मनुष्य रूप, शारीरिक रूप, दुसरे सिद्ध गुरु जे सूक्ष्म रूप आहे आणि त्यातून सूक्ष्मचे रूप परमेष्ठी गुरु. गुरुचे कारण शरीर जे सर्व व्याप्त आहे आणि सिद्ध गुरुचे सूक्ष्म शरीर, सूक्ष्म भाव जे सर्व अनुभव करतात. स्वप्नात, ध्यानात, वेगवेगळ्या जागेत सिद्ध गुरु आहेत. आणि मनुष्य शरीर आणि मनुष्य गुरु शरीरधारी मनुष्य गुरु असतात. अशा प्रकारे तीन गुरु असतात. गुरु मंडळाचे ध्यानातच आहे. श्रीनाथादी गुरुत्वम गणपती सुरू करतात प्रार्थना. गणपती भैरवाला प्रार्थना करा. गणपतीची प्रार्थना नंतर करतात. पहिले गुरूंची प्रार्थना, गुरु नंतर गणपती. गुरु मंडळापर्यंत पोहोचायला गणपतीचे पण विघ्न येतील, ते वेगवेगळ्या प्रकारच्या मनाच्या ज्या शंका संशय येतात, बैचेनी नाही तर काही वेगळे करायचं मन, वेगळ्या प्रकारचे लक्ष विचलित होणे, या सर्वांना रोखण्यासाठी श्री नाथादी गुरुत्वम गणपती पिठ्ठते भैरवा हे अद्भुत आहेत. आपले पौराणिक शास्त्र वगैरे लिहिलेले आहेत, बघितले तर मोठ्या अद्भुत गोष्टी निघतात.
या थोडं खोलीत.
गुरूंची ओळख कशी करायची?
बाह्य वेशभूषांवर पडू नका. तुम्ही तुमच्या अंतरात्म्याचे ऐका, तेव्हाच कळेल. फक्त कोणी दाढी वाढवली, मिशी वाढवली, केस वाढवले, कपडे बदलले, वेशभूषा बदलल्यावर सुद्धा कोणी संत होत नाही, कोणी स्वामी नाही बनत. तुम्ही जरा शांत होऊन बघा, या व्यक्तीमध्ये काहीतरी गुणवत्ता आहे, काही खुशी आहे, काही प्रसन्नता आहे, काही तरंग उठत आहे की ते तुम्हाला जाणवेल. हजारो लोक आहेत, फक्त कपडे बदलून फिरतात, याने काही बनत नाही. उद्या मी दाढी मिशी करून आलो तर तुम्ही मला ओळखाल की नाही ओळखणार? हृदयातून ओळखले जाते. जीवनसाथीला, गुरुला बाह्य लक्षणांवरून नाही ओळखल्या जात. कसं ओळखतात? आपल्या हृदयात ओळख. हृदयात काहीतरी होतं, वाटतं की चांगलं आहे, खरे आहे, आपले आहेत, तेव्हा शांत होऊन जा. गुरूंचे चार प्रकारचे वरदान कोणते आहेत? गुरुशिवाय ज्ञान नाही, गुरुशिवाय गती नाही, म्हणजे पुढे प्रोग्रेसच नाही होऊ शकत, गतीच नाही आहे. तर गुरूंचे वरदान चार प्रकारे मिळते. पहिले तर ज्ञान आणि सुप्त चेतना आणि जागृत चेतना आहे, आणि ह्या दोघांमध्ये अर्धसुप्त चेतना आहे. सबकॉन्शियस माइंड म्हणतात. सुप्त चेतना म्हणजे झोपलेली चेतना जी आपल्यामध्ये आहे. दुसरी जी चेतना आहे अर्धसुप्त, थोडीशी जागती आहे, थोडी माहिती आहे की नाही माहीत नाही ती, आणि एक जागृत चेतना. या तिन्ही चेतनांमधून त्रिपुरा बन. त्रिपुरा म्हणजे काय? हे तिन्ही जागृत, स्वप्न, सुपृष्टी, आणि या तिन्हीचा मालिक आहे गुरु. आपली मालकी फक्त आपल्या जागृत चेतनेमध्येच बोलू शकते, हे तर होत नाहीच. जागृत चेतनेमध्ये सुद्धा आपली मालकी कुठे असते? लोकांना स्वतःवरती काही कंट्रोलच नसतो. पण ते सुप्त चेतना आणि जागृत या तिन्ही ज्या चेतना आहेत यांचा जो मालिक आहे तो गुरु आहे. गुरुतत्व नसल्याने आयुष्यात काही गती नाही, ज्ञान नाही ना आपण काही प्राप्त करू शकतो. आपल्या इच्छेची पूर्ती होणे असेल तर गुरुतत्वाची आवश्यकता आहे. आपल्या जीवनात गती मिळणे असेल, पुढे जायचं असेल, किंवा कुठे ना कुठे अडकलेले असतो आपण, ह्यात अडकलो, त्यात अडकलो, रागात अडकलो, द्वेषात अडकलो, कुणाच्या बाबतीत काहीतरी विचार करून अटकून जातो. या सगळ्या अडकण्यापासून पुढे जायचं असेल, काही पण प्राप्त करायचं असेल तर जीवनात तर गुरूंची आवश्यकता. जीवनात मोक्ष प्राप्त करायचा असेल तर गुरुशिवाय असंभव. म्हणून ज्ञान, गमन, प्राप्ती, मोक्ष याच्यासाठी गुरूंची धारणा आवश्यक आहे. गुरु असल्यावर जीवनात यशस्वी झालात. वेळ होऊ शकतो परंतु अंधार नाही. वेळ होऊ शकतो परंतु अंधार नाही. आणि वेळ झालेल्या चांगलं पण आणि खूप गोष्टींमध्ये का आणि वेळ झालेला चांगलाच आणि वेळ झालेला चांगलंच पण आहे खूप गोष्टींमध्ये. का आपली सर्व इच्छा पूर्ण होतील हे संभव नाही. कित्येक वेळा आपण आपल्या इच्छा बदलत असतो. ते काल आवडतं ते आज नाही आवडत, आज जे आवडले ते परवा आवडणार नाही. म्हणून आपल्यासाठी जे योग्य आहे तेच आपल्याला गुरु देतात. तर गुरूंमुळे कर्म कापले जातात, जीवनात ज्योती जागते, जीवन ज्योती आहे हे समजते आणि मुक्त होऊन जाते. आतून असा एक स्वतंत्र स्वाधीनता, प्रसन्नता जीवनात जाते.